लंकेमध्ये सीतामाईचा शोध झाल्यानंतर हनुमंत विचार करतात की दूताचं कर्तव्य हे फक्त त्याला दिलेलं प्रमुख काम पूर्ण करणं म्हणजेच सीताशोध एवढंच नसून त्याच्या जोरावर ते कार्य पूर्ण झाल्यानंतर अन्यही अनुषंगिक कामं त्यांनी करायला हवीत. विशेष म्हणजे शत्रू आणि आपण यांच्यामध्ये सामरिकदृष्ट्या कोण बलवान आहे, कोण समर्थ आहे याचा अंदाज न घेता फक्त सीताशोध करून आपण परत गेलो तर ते अपूर्ण काम राहील. म्हणून त्या शत्रूची शक्ती किती आहे, कशामध्ये त्याची शक्ती आहे याचा विचार करून त्या शत्रूला जर सुरुवातीलाच काही तडाखे बसवले आणि नामोहरम केलं, मानसिकदृष्ट्या त्यांचं खच्चीकरण केलं तर ते अधिक लाभदायक ठरेल असा विचार करून हनुमंतांनी नंतर राक्षसांवर आक्रमण केलं, पकडले जाण्याचं नाटक केलं आणि त्यानंतर त्यांची जेव्हा धिंड काढली त्यावेळेला शेपटीत आग लावली आणि त्या आगीच्या जोरावरच हनुमंतांनी लंका जाळली. आणि म्हणून दैत्य मारले उदंड असं समर्थ म्हणतात. रावणानं जेव्हा हनुमंतांना इतका विध्वंस करताना ऐकलं, प्रत्यक्ष बघितलेलं नव्हतं, पण हनुमंतांनी 80,000 किंकर जातीचे राक्षस मारले. त्यानंतर जम्बूमाली नावाचा प्रहस्ताचा पुत्र, जो प्रहस्त रावणाचा सेनापती आहे, त्याच्या पुत्राला लाखो राक्षसांच्या समवेत मारून टाकलं. त्यानंतर पुन्हा 5 अमात्यपुत्रांना मारुतरायांनी संपवलं, 5 सेनापतींना संपवलं. ते सगळेजण लढायला जातात, परत कोणीच येत नाही. त्यामधल्या काळामध्ये परमदा नावाचं जे वन आहे ते विध्वंस केलं होतं. रावणाची जी देवता आहे तिचाही प्रासाद विध्वंस केला आणि तिथल्या रक्षकांना सुद्धा भस्म करून टाकलं. इतकी भयंकर त्यांची हनुमंतांची ती संहारलीला ऐकल्यानंतरच रावण भयभीत झाला. जेव्हा अक्षकुमाराला रावण पाठवतो त्यांनी सांगितलं, मला वालीचं बळ माहिती आहे, जांबवंताचं बळ माहिती आहे, सुग्रीवाचं बळ माहिती आहे, मला मैंद द्विविद यांचं बळ माहिती आहे. हे अत्यंत अद्भुत असे वानर आहेत, बलवान वानर आहेत. पण हे जे वानर आहे जे आत्ता विध्वंस करत आहे, अजून त्याला ते हनुमान आहेत हे माहिती नाही आहे. हे कुठलं तरी वेगळंच वानर दिसतं आणि या वानराची शक्ती या आधीच्या सांगितलेल्या वानरांच्या गोळाबिरीजेपेक्षाही अधिक आहे असं मला वाटतं. म्हणून हनुमान आगळे वेगळे आहेत. असे हनुमान विराट पण होतात आणि धाकुटे म्हणजे एकदम लहान सुद्धा होतात. जय जय रघुवीर समर्थ.